नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channelवर. आज ६ डिसेंबर २०२५, शनिवार. आज ग्रहांनी काही मोठे प्लॅन केलेत. काही राशींना धनलाभ, काहींना प्रेमात चांगली बातमी. म्हणून शेवटपर्यंत नक्की ऐका. सुरुवात करूया आजच्या पंचांगाने. तारीख ६ डिसेंबर २०२५, वार शनिवार. तिथी द्वितीया रात्री 21 वाजून 30 मिनिटांपर्यंत. नक्षत्र मृगशीर्षा सकाळी 8 वाजून 48 मिनिटांपर्यंत. योग शुभा रात्री 23 वाजून 41 मिनिटांपर्यंत. करण तैतील 11 वाजून 10 मिनिटांपर्यंत, त्यानंतर गारा. सूर्योदय 7 वाजून 4 मिनिटांनी, सूर्यास्त 17 वाजून 19 मिनिटांनी. चंद्रस्थिती मिथुन. पक्ष कृष्ण पक्ष. मास पौष. विक्रमी संवत 2082, शकसंवत 1947 विश्वावसू. RahuKaal सकाळी 9 वाजून 38 मिनिटे ते 10 वाजून 55 मिनिटे. या काळात महत्त्वाच्या कामांपासून दूर रहा. अभिजित मुहूर्त 11 वाजून 51 मिनिटे ते 12 वाजून 32 मिनिटे. आज कोणताही मोठा निर्णय घ्यायचा असेल तर हीच योग्य वेळ. चला आता जाणून घेऊया आजचे 12 राशी भविष्य. मेष, उत्साह जास्त असेल. बिझनेसमध्ये चुकीचा निर्णय नुकसान करून जाऊ शकतो. जीवनसाथीच्या भावनांचा आदर करा. लग्नाच्या अडचणी दूर होण्याचे संकेत आहेत. शुभ रंग हिरवा. वृषभ, धर्मकार्यामध्ये रस वाढेल. पैशाची स्थिती मजबूत होईल. मुलांची संगत तपासा, अन्यथा अडचण होऊ शकते. शुभ रंग लाल. मिथुन, कानुनी प्रकरण त्रास देऊ शकते. बॉस तुमच्या कल्पना पसंत करतील. मित्रांच्या रूपात शत्रू असू शकतात, सावधान. शुभ रंग गुलाबी. कर्क, परोपकारातून मान सन्मान वाढेल. नोकरीत संयम ठेवा, फायदा मिळेल. करिअरमध्ये नवी संधी संभवते. शुभ रंग निळा. सिंह, आत्मविश्वास जोरात असेल. जुने मित्रांची भेट होईल. आरोग्याची थोडी काळजी घ्या. दानधर्मात रुची वाढेल. शुभ रंग पांढरा. कन्या, मेहनत आज रंग आणेल. खर्च वाढेल पण फायदा मिळेल. प्रेमसंबंधात चांगला वेळ. शिक्षणात प्रगती. शुभ रंग गोल्डन. तुला, धनप्राप्तीचा दिवस. प्रॉपर्टी खरेदीची संधी. सोशल सर्कलमध्ये आपली छाप वाढेल. शुभ रंग आसमानी. वृश्चिक, प्रभाव आणि प्रतिष्ठा वाढेल. जीवनसाथीसोबत चांगला वेळ जाईल. नोकरीत पदवाढीची शक्यता. शुभ रंग बैंगनी. धनु, अडकलेला पैसा परत मिळू शकतो. वडिलांकडून भेट मिळेल. मित्रांची भेट भावनिक ठरेल. शुभ रंग ग्रे. मकर, धीर आणि संयम गरजेचा. मातोश्रींच्या आरोग्याची काळजी घ्या. वाहन चालवताना सावधान. अनपेक्षित खर्च वाढतील. शुभ रंग हिरवा. कुंभ, रोजगारात चांगली बातमी. नवीन काम सुरू करण्याची वेळ.
घरी पाहुण्यांचे आगमन संभवते. शुभ रंग निळा. मीन. धर्मकर्मात सहभाग वाढेल. कर्ज मिळेल, पण खर्चात नियंत्रण ठेवा. महत्त्वाची माहिती हातात लागू शकते. शुभ रंग आसमानी. आजचा संदेश: लवकर घाई करू नका. योग्य वेळ येईपर्यंत थांबा. तुमचा दिवस शुभ जाओ. लाईक करा, आपली रास कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया AmoghChannel वर सकाळी 6 वाजता. धन्यवाद.